नमस्कार, मी रामदास पाबळे. छत्रपती शिवाजी महाराज जे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत, यांच्याबद्दल जे काही शिवविचार तुमच्या समोर व्यक्त करणार आहेत, तुम्ही ते फक्त तुमच्या हृदयामध्ये जपण्याचा प्रयत्न करा आणि तेच हृदय तुम्ही आयुष्यभर जपण्याचा प्रयत्न करा, तरच छत्रपती शिवाजी महाराज तुमच्या मनावरती राज्य करतील. आज या ठिकाणी प्रत्येकासमोर एकच प्रश्न निर्माण होतो की शिवजयंती कुठल्या प्रकारे साजरी करायची, तिथीनुसार साजरी करायची का तारखेनुसार साजरी करायची की परंपरेनुसार साजरी करायची. पण माझं प्रत्येक मित्रांना एक सांगणे आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती ही तीनशे पासष्ट दिवस आपण साजरी केली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार जर माणसाच्या हृदयावरती असेल ना, तर जगाच्या इतिहासामध्ये तुम्ही कुठल्याही ठिकाणी जा, तुम्हाला कुठल्याही प्रकारचे संकट येणार नाहीत. कारण मनामध्ये ध्येय चिकाटी जर असेल आणि प्रामाणिकपणे असेल तर प्रत्येक गोष्ट ही माणसाला साध्य करता आली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचे आज साडेचारशे वर्षापूर्वीचे विचार आपल्या हृदयामध्ये प्रेरणा घेतो आपण, ते हृदयाचे प्रेरणा एक प्रेरणा स्थान म्हणून निर्माण झाले आहेत. म्हणजे झाडाला किती उंच झाले तरी झाडा सावली देण्याचं सोडत नाही, तशी माणसं किती दूर निघून गेली त्यांचे विचार आपल्या आयुष्यभर आपल्या सोबत असतात. संत तुकाराम महाराज म्हणतात की जे का रांजले गांजले त्यासी म्हणे जो वापले आणि तोची साधू ओळखावा देव तेथेच जाणावा. आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज फक्त अफजल खानाचं पोट आणि शाहिस्ते खानाची बोट एवढंच माहिती आहे, पण त्यावेळची परिस्थिती तशी होती. साडेसातशे वर्षापूर्वीचा जो कालखंड होता तो आपल्याला पारंगत करायचा होता, एक नवीन युग निर्माण करायचं होतं. पंधरा वर्षाच्या त्या व्यक्तिमत्वाने स्वतःचा रक्ताचा अभिषेक शिवपिंडावरती अर्पण केला आणि एक नवीन युगाची सुरुवात केली. म्हणजे हे युग त्यांनी आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी केलं होतं. आज आपण आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी काय करतो हे प्रत्येकाच्या मनाला तुम्ही विचारले गेलं पाहिजे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी आईचं स्वप्न करण्यासाठी स्वतःचं नाही पण रयतेचं स्वराज्य निर्माण केलं होतं आणि तेच रयतेचं स्वराज्य शेवटपर्यंत टिकलं. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकऱ्याच्या खांद्याला लावून जमिनीचं सोनं केलं आणि तेच हातामध्ये तलवार देऊन रयतेचे स्वराज्य निर्माण केलं. हेच स्वराज्य म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी जपण्याचा प्रयत्न केला. जाता जाता तुम्हाला मित्रांनो मला एकच सांगायचे आहे की प्रत्येक विचार हे माणसाच्या हृदयावरती जपले पाहिजे. आदर्श तुम्ही असा घ्या की तुमचा आदर्श हा इतरांनी घेतला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज्या सरदार होते, प्रत्येक सरदारवरती छत्रपती शिवाजी एक प्रकारचा वेगळा विश्वास होता आणि त्या विश्वासाच्या बळावरती स्वराज्य निर्माण झाले. म्हणजे प्रत्येक सरदार म्हणायचा की हे माझं स्वराज्य आहे, हे रयतेचे स्वराज्य आहे आणि मी जर लढलो तरच रयत वाचली जाणार, आपल्या आया बहिणी वाचतात. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांमुळेच आज आया बहिणी सुरक्षित होत्या, देवावरती कळस मजबूत होते आणि गोट्यातली गाय आणि अंगणातली तुळस ही भक्कम राहिली होती. छत्रपती शिवाजी महाराज सांगायचे म्हणजे त्यांचे विचारसरणी, त्यांचे संघटन, त्यांचं कौशल्य ही काळाची गरज आहे. आज ती गरज आपल्याला पूर्ण करता आली पाहिजेत. कारण की कुठल्याही गोष्टीचं रूपांतर आहे त्या गोष्टीला नाण्याला जशा दोन बाजू असतात ना, तसंच शिवाजी महाराजांच्या कालखंडामध्ये त्यांना प्रतिकार करणारे लोक भरपूर होती.
पण त्यांनी प्रतिकाराला प्रतिउत्तर देऊन तो प्रश्न त्या ठिकाणी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. आज जर आपण जर बघितलं तर तुम्हाला एक उदाहरण देता येईल की आज जर आपण जर बघितलं की गाढव आणि कुत्रा यांची फक्त एका राज्यावरून, एका सत्तावरून यांची भांडणं चालू असतील की जो कोणी हे क्षेत्र करण्यासाठी ही जी शर्यत असेल ती पूर्ण करील आणि पुढे जाईल तो त्याच्या ठिकाणीचा राजा निर्माण होईल. पण त्यावेळेस आहे ना कुत्र्याला एवढा अभिमान होता की मी वाघ गाढवापेक्षा कितीतरी वेगाने पुढे जाण्याचा मी प्रयत्न करीन. पण असं झालं की ज्यावेळेस कुत्रा पळत होता त्यावेळेस त्याचीच त्याच्याच जवळची जी आजूबाजूची कुत्री होती त्याला पुढे जाऊन देत नव्हती आणि गाढव हा सिंहासनावरती बसला होता. आधुनिक काळामध्ये तसंच झाले आहे की आधुनिक काळामध्ये जो खरा जो प्रामाणिक माणूस आहे तो मागं पडला आहे आणि नको त्या माणसाला खुर्चीवर बसावं लागले आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला निर्माण झाल्या. पण छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्यामध्ये तसं नव्हतं. प्रत्येक माणसाला त्याच्या कुवतीनुसार प्रत्येक क्षेत्रामध्ये कार्य करण्यासाठी एक संधी निर्माण करून द्यायची आणि प्रत्येक जण त्या संधीचं सोनं करायचा. म्हणजे तिथं माणसं फक्त जगण्यासाठी पिरली नव्हती, तिथं माणसं मरण्यासाठी पिरली होती आणि ते मरण हे आपल्यासाठी त्यांनी बलिदान केले. म्हणजे गडकोट किल्ल्यावर तुम्ही जाताना फिरण्यासाठी तुम्ही आयुष्य जा, पण फिरण्यासाठी जाऊ नका. त्या गडकोट किल्ल्यावरील माती तुम्ही कपाळ लावा तर तुमच्यामध्ये एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा निर्माण होण्याचं काम होईल. कारण त्या ठिकाणी आपल्या पूर्वजांचा बलिदानाचा एक एक रक्ताचा थेंब त्या ठिकाणी पडलेला आहे आणि तेव्हाच कुठे हिंदू स्वराज्य निर्माण झाले. म्हणजे स्वराज्य निर्माण करण्याची कल्पना फक्त शहाजीराजे आणि राष्ट्रमाता जिजामाता यांच्या मनात नव्हती, ते प्रत्येकाच्या मनामध्ये होती, प्रत्येक जनसमाजाच्या मनामध्ये होती. आणि कुठेतरी आपलं राज्य आलं म्हणजे साडेसातशे पाच वर्षाचा जो कालखंड आहे तो मोडीत काढला आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःचं स्वराज्य निर्माण केले. हे स्वराज्य आजही अबित राहायला पाहिजे, ही काळाची गरज आहे. म्हणजे ज्याप्रमाणे लहान मुलांना तुम्हाला संस्कार आणि शिकवण जेवढे महत्वाचे आहेत ना, त्याचप्रमाणे शिवकालीन इतिहास हा त्यापेक्षाही जास्त महत्वाचा आहे. कारण त्याच्या बळावर, त्याच्या पायाभरणीवरती आज ही भव्य मोठी इमारत निर्माण झाली आहे. म्हणून कारण की जाता जाता एक सांगतो की म्हणजे रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक कर्मवीर भाऊराव पाटील त्यांना एकदा प्रश्न विचारला होता की तुम्ही जे दारोदारी पैसे मागता मुलांसाठी आणि तुम्ही शिक्षणाचं जे ज्ञान सगळ्यांचा जो वटवृक्ष आहे तुम्ही प्रत्येकाच्या घरामध्ये लावण्याचा प्रयत्न करता, तर तो वटवृक्ष रोपटं तुम्ही माझ्याकडे द्या, पाहिजे तेवढे तुम्हाला पैसे देतो, फक्त जे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव तुम्ही त्या शाळेत दिले ना ते नाव काढून टाका आणि माझ्या वडिलांचं नाव द्या. त्यावेळी वाक्य कर्मवीर भाऊराव पाटलाचं, जन्मदात्या बापाचं नाव बदलेल पण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव कधीच बदलणार नाही. आणि त्यावेळेस त्यांना एक विचार होता की तुमची जी मुलं आहेत म्हणजे तुम्ही बाहेर देशी कधी जाणार, तेव्हा त्यांनी एक सांगितलं जाता जाता, मी जरी बाहेर देशी गेलो नाहीत ना तर माझी मुलं ही बाहेर देशी जातील आणि एक आदर्श निर्माण करून देतील. म्हणून मित्रांनो तुम्हाला जाता जाता एकच सांगायचं की लाटांशिवाय सागर नाही, जखमाशिवाय संग्राम नाही, ज्वालाशिवाय यज्ञ नाही. हे ज्यांनी पाहिले त्यांनीच आयुष्य घडवले. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे शिवविचार जर तुम्हाला आठवण येत असेल ना तर त्याचं संघटन आठवा, त्यांचं कौशल्य आठवा, त्यांची जिद्द आठवा, त्यांची चिकाटी आठवा, त्यांचा गमनी कावा आठवा. हीच काळाची गरज आहे आणि हीच आपल्या भविष्याची एक मुहूर्तमेढ आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.